मी श्री पाटील विजे, सहाय्यक शिक्षक, न्यू इंग्लिश स्कुल वावर्ले. मित्रांनो, आमच्या विद्यालयामध्ये आज आम्ही विद्यार्थी संसद निवडणूक आयोजित केलेली आहे. या निवडणुकीचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांमध्ये लोकशाहीचे मूल्य रुजवावी आणि विद्यार्थ्यांना उमेदवार कसा निवडायचा हे याचं स्वातंत्र्य विद्यार्थ्यांना देऊन विद्यार्थ्यांच्या पसंतीचा उमेदवार आपल्या या विद्यार्थी संसद निवडणुकीमध्ये निवडून देण्याची संधी आम्ही त्यांना प्राप्त करून देणार आहोत. तर चला तर पाहूया आजचा हा दिवसभराचा निवडणुकीचा कार्यक्रम.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे.
आज दिनांक 14/8 रोजी, 14 ऑगस्ट रोजी आमच्या विद्यालयामध्ये निवडणूक प्रक्रिया अतिशय आनंदामध्ये पार पडत आहे. निवडणुकीचा हेतू हा की भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि लोकशाही ही कशी अगदी रुजवली जाते, कशी निवडली जाते, प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक जनतेच्या मनातून आपलं जे मत आहे ते मत देण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे. त्यानुसार आपण काय करतो, इलेक्शन प्रक्रिया पार करतो.
वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयाचा सारथी.
Sadhana.
रुद्र गणेश माली, इयत्ता 9वी. हर्षाली तुकाराम ढोणे, इयत्ता
रीती तुझी जे नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हर्षाली चोरे, नववी. गुंजन नागरे, दहावी. गुंजन रोहित हुला. गुंजन.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना.
सचिन आखाडे. श्रुती पार्टे.
जाण.
सचिन आखाडे.
दुर्बलांचे दुःख आणि
कृष्णा गुप्ता.
देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे.
कार्तिकी पारखे. दीपक गोरे. दीपक गोरे. श्रुती पारखे. कृष्णा नेकी खमाळ.
जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
रोहित
आमचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सन्मार्ग आणि सन्मती.